गुरु तोच असतो जो तुम्हाला भगवंतांकडे घेऊन जातो, हम्म भगवंत प्राप्तीचा मार्ग सांगतो. बरेच लोक म्हणतात की अं, की आपल्या मंदिरात जे काय आपले प्रभू जे आहे त्यांच्याकडे जातात, हा बरेचसे भक्त जातात आणि त्यांना प्रश्न विचारतात. हा काय प्रश्न विचारतात? प्रभूजी आमचे नोकरीच लागे नाही हो, प्रभूजी आमच्या मुलीचं लग्न जमीन आहे हो, आमच्या मुलाचं लग्न जमीन आहे, हा आमचं असं हे होई नाही बघा, घर आमचं बांधलं जाई नाही. तर हे काय आहे? हे मूर्खपणा आहे. हम्म आपण अशा भक्तांकडे जातोय जे भगवत प्राप्तीच्या ध्येयाने प्रेरित झाले आहेत आणि त्यांनी सगळ्या ह्या गोष्टी सोडून टाकल्या आहेत. त्यांनी त्यांचे नातेवाईक सोडले आहेत, धन संपत्ती सगळं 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 सोडून ते भगवंतांकडे निघाले आहेत आणि त्यांच्याकडे आपण जाऊन त्याच गोष्टींविषयी चर्चा करणं म्हणजे शुद्ध मूर्खपणा आहे. प्रभूजींकडे जाऊन आपण काय विचारलं पाहिजे? हा प्रभूजींकडे जाऊन आपण विचारलं पाहिजे की प्रभूजी अं भगवंतांविषयी सांगा आम्हाला, हा भगवंतांच्या काही लीला सांगा, भगवंतांच्या धामाविषयी सांगा आम्हाला, वृंदावन विषयी सांगा, गोलोक धाम विषयी सांगा, जे शाश्वत गोलोक आहे ते कसं असतं, हा तिथली काय रचना आहे, हम्म हा तिथे भक्त कसे राहतात एकमेकांबरोबर प्रेमाने, हा तिथे प्रत्येक भक्ताचं काय स्थान असतं, काय स्वरूप असतं, हा भगवंतांचं त्यांच्या भक्तांबरोबर कशा प्रकारे आदान प्रदान असतं, तर ह्या सगळ्या गोष्टी विचारल्या पाहिजेत. हा साधना कशी करायला पाहिजे प्रभूजी? जप असा होत नाही, हा जपामध्ये मन लागत नाही, प्रसादामध्ये नाही प्रसादामध्ये आनंद येतो सगळ्यांना, <laughs> तर प्रसादामधला आनंद कमी होत नाही, हा प्रसादामध्येच आम्हाला फक्त आनंद मिळतो. हा प्रसादामधली जे काही हे आहे आसक्ती आहे ती कमी का होत नाही? नाम जपामधली आसक्ती वाढत का नाही? हम्म लवकर उठणं का होत नाही? झोप का जास्त येते? अशा गोष्टी आपण विचारायला पाहिजे प्रभूजींना आणि त्यांच्याकडून त्यांच्या अनुभवातनं, त्यांच्या अं अभ्यासातनं जे काही सोल्युशन असेल ते ते आपल्याला देऊ शकतात, देतात आणि त्याद्वारे त्यांना पण आनंद होतो. हम्म आपण आपले रडगाणे त्यांच्यापाशी गात बसलो की त्यांना वाईट वाटतं की काय हे, ज्या गोष्टी आम्ही सोडून आलो तेच लोक आम्हाला येऊन विचारतात. हम्म तर हे अतिशय चुकीचं.